कोरेगावच्या आमदाराची लाज वाटते. आमदार महेश शिंदेंच्या लाडक्या बहिणींवरील वक्तव्यावर एका महिलेने व्यक्त केली खंत. महेश शिंदे, तुम्ही माझा करेक्ट कार्यक्रम करणार असाल तर नक्की करा, पण त्यामध्ये केसा इतकी पण कसूर ठेवू नका. अन्यथा केसाच्या कसुरीमधून मी बाहेर पडेल तर तुमचा नक्की गेम करेन, असा इशारा कोरेगावमधील महिला नेत्या हर्षदा शेडगे यांनी आमदार महेश शिंदे यांना दिला आहे. कोरेगावला असा आमदार भेटल्याची मला अक्षरशः लाज वाटते, असे स्फोटक वक्तव्य हर्षदा शेडगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले आहे.
नमस्कार, मी हर्षदा दिनकर शेडगे. मी विषय घेऊन आलेले आहे तिरंगा विमानतळ, सईबाई महाराणी सॉरी महाराणी सईबाई स्मारक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, खटाव. आणि ह्या विषयाबाबत आपण गेली 1.5 वर्ष लढा देत आहोत आणि तिथले विद्यमान आमदार महेश शिंदे साहेब ह्यांची मी एक दीड एक महिन्यापूर्वी एक प्रेस घेतली होती. त्यांनी मला सदर विषय करण्यासाठी विरोध दाखवला आहे की तुम्ही कोरेगावात येऊ नका, कोरेगावात काही कामं करू नका, असं त्यांनी मला विरोध ते कलेक्टर ऑफिसच्या इथे, नियोजन भवनच्या इथे असं बोलून विरोध दाखवला होता. त्याबाबत आणि सतत महिलांना असलेला विरोध, त्याच्यानंतर आज सावित्रीबाई फुले किंवा महाराणी सईबाई ह्याही महिला आहेत, हर्षदा शेडगे पण एक महिला आहे. विथ आज ते सरकारची योजना लाडकी बहीण योजनाला स्कूटनीची धमकी, आज महिलांना म्हणजे एवढं का तुम्ही अग्रेसिव्ह होता? डायरेक्ट स्कूटनी करणार, म्हणजे जे तुमच्या अगेन्स्ट काम करणार त्यांची स्कूटनी करणार तुम्ही, त्या कार्यकर्त्याच्या आया बहिणींची स्कूटनी करणार आणि तिला तुम्ही लाडकी बहीणमधून काढून टाकणार. त्यांना ना जरा भान नाही आहे की तुम्ही आज 5 वर्षासाठी सरकारनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुम्ही आज जनतेला सरेआम धमक्या देता आणि म्हणता की मी असं करणार, स्कूटनी करणार. तुम्ही एकटं सरकार नाही, सरकारमध्ये आपल्या 42 मंत्री असतात, कॅबिनेट विथ राज्यमंत्री. तुम्ही तर आज कुठल्याही मंत्रिपदाच्या दर्जावर नसून तुम्ही जनतेला इतकं कंट्रोल में ठेवता, कोरेगाव खटाव जनतेला जनतेला कंट्रोल में ठेवता. त्याच पद्धतीने तुम्ही मला पण धमकी दिली की तुम्ही कोरेगाव खटाव में ॲक्टिव्ह होऊ नका. पण आणि माझ्या प्रेसनंतर तुम्ही दुसऱ्या एक 24 तासाच्या आत दुसरी एक प्रेस घेतली होती, त्यात महेश शिंदे म्हटले की मी पुढे पुढे करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. आणि मला जिल्ह्यातून जवळजवळ एक 60 एक फोन आले की आज तुमची प्रेस झाली आणि असं बोलले, आज तुम्ही मराठा क्रांतीचे अध्यक्ष असून, आज तुम्ही संभाजी महाराजांचे अध्यक्ष असून जनतेला इतका राग आलेला आहे, तुम्हाला ते करेक्ट कार्यक्रमाचं बोलले. पण मला फरक नाही पडतो. असे करेक्ट कार्यक्रम करणारे ना मला बरेचसे भेटले. महेश शिंदेला घाबरणारी मी नाही आहे, असे भरपूर भेटले मला. आज मी मुंबईपर्यंत प्रस्ताव करते, मला शेकडो करेक्ट कार्यक्रम करणार धमकीवाले लोक भेटले, पण मी कोणालाही दबलेले नाही. मी माझं काम करत राहते. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे ना, आपलं काम योग्य आहे ना, आपण थांबायचं नाही. कोण काय धमक्या देतो, तुम्ही करेक्ट कार्यक्रम, माझं उलट आज महेश शिंदे भाऊंना सांगणं आहे की तुम्ही माझा जो करेक्ट कार्यक्रम करणार त्यात केस इतकी कसूर ठेवू नका.
का तर त्या केसाच्या कसुरीतून मी बाहेर पडले ना तर तुमचा काय म्हणतात ना गेम करेन बरोबर, मग कसा करायचा ते मी बरोबर करेन, असं आहे माझं म्हणणं. त्यात केसा इतकी कसूर तुम्ही ठेवू नका करेक्ट कार्यक्रमामध्ये जर राहिली ना, कारण मला असे बरेचसे चॅलेंजेस आले. अक्षरशः कलेक्टरांपर्यंत मी झुंज दिलेली आहे, शेखर सिंह हटावपर्यंत मी झुंज दिलेली आहे आणि त्यात मी सक्सेस झालेली आहे, ना की जिल्हाधिकारी. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः मला पत्र दिली की मला कळत नसल्यामुळे मी हा निर्णय घेतला, मी याचा निर्णय बदलतो. आणि माझं तुमचं काही वाकडं नसताना तुम्ही मला डायरेक्ट ह्या धमक्या देता. मला लोकांना वाईट वाटतंय की आज तुम्ही एवढे चांगलं काम करताय. मला मराठा आणि विथ OBC Savitribai फुलेंच्या साईडून OBC माळी समाजातून फोन आले, बोले मॅडम आम्हाला जरांगे पाटील नको, आम्हाला तुम्ही पाहिजे. कारण की जरांगे पाटील मराठ्यांची काय ते फळी निर्माण करतात आणि OBC वेगळे करतात. पण तुम्ही आज असं व्यक्तिमत्व आहे की दोन्हीने एकत्र आणलंय, त्यामुळे आपला सातारा आज शांत आहे. आपल्या साताऱ्यात असं समानतेचं शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं रोल, आज शिवाजी महाराजांचे शिलेदारांपासून मुसलमान लोक होती, मग तुम्ही त्यांना पण विरोध करणार, तुम्ही OBC लोक पण तिथे होते, तुम्ही त्यांना पण विरोध करणार. आणि आज हा तुमचा जो व्ह्यू आहे त्याच्यामुळे जातीयवाद भडकण्याची खूप शक्यता आहे. मला लोक फोन करून म्हटली की आम्ही त्यांना दाखवू का, त्यांची गाडी फिरकून देणार नाही वगैरे वगैरे. पण मी शांततेची त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी आपलं नाव नाही घेतलेलं, त्या माणसाने हिंमत असेल त्यांना नाव घ्यावं आणि मग आपण काय करायचं ते आपण ठरवू. अंदाजपंच आपण त्यांच्याशी भांडण्यात अर्थ नाही. आणि मी माझा सदर स्मारकाचा किंवा जो युनिव्हर्सिटी मी साताऱ्यासाठी सावित्रीबाई फुलेंच्या नावाने उभी करत आहे ते लढा मी कुठेही थांबवणार नाही. विमानतळाचा लढा, आज तुम्ही भगव्याला विरोध करत आहात, आज तुम्ही पिवळ्या झेंड्याला विरोध करत आहात, आज तुम्ही तिरंग्याला विरोध करत आहात, जो सगळ्यांचा झेंडा आहे, त्यात कुठलाही जातीयवाद नाही. आज तुम्ही एवढ्या तिघांना विरोध करत आहात. विथ काही कोरेगावातून काही गावातून मला निळ्या झेंड्यांचे लोकांचे पण बहुजन समाजाचे फोन आले, बोले मॅडम आम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सहभागी आहे, आम्ही पण आमचा झेंडा घेऊन येणार, तुम्ही समानतेची वागणूक देता सर्वांना, आम्ही पण येणार. तर आमचं जे आंदोलन आता असेल त्यात ते तिन्ही झेंडे असतील आणि त्या तुम्हाला जातीला विरोध करायचे तुम्ही खुशाल करा, पण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत आपल्या महाराष्ट्र देशाचा सॉरी राज्याचा इतिहास आहे, कोणीही तुमच्यासारखा स्मारकाला विरोध करणारा नेता निर्माण नाही झाला ना होणार इथून पुढे. पण तुम्ही करत आहात हे फार लज्जनीय बाब आहे. आणि ते माझ्या तालुक्याला, की माझा जन्म आज कोरेगावचा आहे, तिथं असा आमदार भेटला, मला फार लाज वाटते की असा आमदार आणि एक सामान्य व्यक्तीला मी आज एक फक्त काम करते, माझा हा मोटिव्ह नाही की माझं काम बघा आणि मला मतं द्या, मला आमदार करा, हा तुमचा मोटिव्ह आहे. मला माझा विकास करा मग मी तुमचा विकास करणार.
हे तुमचं गणित आहे, हे गणित जनताच मोडीत काढेल. आणि आम्ही सदर 2 ऑक्टोबर 2024 रोजी तुमच्या विरुद्ध सर्व झेंडे आज जातीयवाद न उसळवता भगवा, पिवळा आणि निळा आणि सर्वांचा राजा तिरंगा. तुमच्या वाईफने मला व्हिडिओ आले लोकांचे, तांदूळवाडीतून सगळं आलं, अक्षरशः तो भगवा पुढे फडकवला, इथे तिरंगा बांधून ठेवलेला आहे, माझ्याकडे तो व्हिडिओ पण आहे. तर त्याबाबत पण मी तिरंग्याला, म्हणजे तुमचा विरोध तर तिरंग्याला पण आहे, तुमच्या वाईफचा निदर्शनास आला, तुमचा अजून आलेला नाही आहे, पण तुम्ही विमानतळाला विरोध करत आहात तर इनडायरेक्टली तुम्ही तिरंग्यालाही विरोध करत आहात. तर सर्व झेंडे एकत्र येऊन तुमच्या पुतळ्याचं दहन करणार आहे. आणि तुम्हाला जर अजून जरी असं वाटत असेल, एक शेवटची तुम्हाला एक बहीण म्हणून हे देते मी की तुम्ही अजून एक पत्र द्यावं कलेक्टरांना की सदर कामं तुम्ही मार्गी लावावी, मग आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू. आणि उगीच ना तुम्ही आणि काय ते करेक्ट कार्यक्रम तर जरूर करा, करेक्ट कार्यक्रम, माझा करेक्ट कार्यक्रम तुम्ही कराल ना, जनता तुमचा करेल, गेम ओव्हर, बस.